अक्षरशः मी खूप रडले, कारण ती गेली म्हणून नाही या, कारण आता मला पुढं टेस्टमध्ये दाखवणार कोण आणि मला अभ्यास करताना सांगणार कोण, माझे गृहपाठ वगैरे लिहून देणार देणार कोण, असं मी खूप रडले. असं करत करत माझं टेन्थ पास झालं. मग टेन्थमध्ये माझी मैत्रिणी वगैरे आले. टेन्थ पास व्हायच्या अगोदर माझे हे तीन मैत्रीण होते. त्यानंतर मी हुशार असलेली मैत्रिणीला गाठ धरले, कारण आता तिचं बघून लिहायचं होतं मला. तिचं नाव होतं श्री. मग तिथे जवळ बसायचे, तिचं नावाने त्याच्या हाताने गृहपाठ लिहून घ्यायचे, त्याच्या नावाने माझ्या वही नवीन वहीमध्ये नाव लिहून घ्यायचे. नवीन पेन्सिल पेन आणल्यावर तिला द्यायचं, कारण ती मला पूर्ण अभ्यास वगैरे दाखवणार आहे म्हणून. मग त्यानंतर तिच्या बघून बघून लिहायचं केले, मग सर्व झाले. मग बोर्ड पेपर आले त्यांचे. ज्यावेळी बोर्डाचं पेपर होतं त्यावेळी माझे पप्पा मात्र नवीन पेन पेन्सिल किंवा असं म्हणत होते की पप्पा ही लई हुशार आहे, शाळामध्ये फास्ट होईल. मग टेन्थला पप्पा आमच्या घराजवळच आलतं. मग दहावीला आमच्या नेताजी सुभाषचंद्र बोस या शाळामध्येच माझा टेन्थ पेपर आलतं. मग माझ्या मैत्रिणीचे दोघांचे म्हणजे श्रीदेवीचं तर नंबर वेगळ्याकडे आलं, तीच मला दाखवत होती आणि तीच हुशार होती. धनलक्ष्मी तर तिचा माझं जमतच नव्हतं, कारण ती हुशार आहे हा खूप ॲटिट्यूड होतं त्याला. मग ती पण बघते तरी मी तिला शिवाय गावा देत नाही आहे. आणि तिच्या भानगडीत पडत नव्हते, ती मला दाखवत नाही म्हणून मी तिच्या भानगडीतच पडत नव्हते. आणि त्यानंतर माझी अस्मिता म्हणणारी मैत्रीण होती, अस्मिता होटकर म्हणणारी, तिचा नंबर मात्र माझ्या पुढं आलं आणि माझं मागं आलं. नाही, माझं पुढं आलं तर तिचं मागं आलं. तीनशे चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी असं नंबर होतं वाटतं. मग ती पुढं मी पुढं होते. मग मला मागं बघून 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 लिहायचं होतं. मी पूर्ण पेपर लिहिले, प्रत्येक सब्जेक्ट पास होत होते, गणितामध्ये अभ्यास केले, नोट्स काढले, असं करत करत मी टेन्थ पास केले. मग टेन्थमध्ये आमचे मैत्रिणी सर्व पास झाले, सिक्स्टी फाय मार्क्स पडले मला आणि माझ्या मैत्रिणीला काय माहीत नाही. मग त्यानंतर मी पास झाले. त्यानंतर मात्र उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे सुट्ट्या पडले. टेन्थ नंतर काय घ्यायचं ते रिझल्ट याय आल्यानंतरची गोष्ट होती ना, आल्यानंतर आपण काय करू शकतो काय नाही या ते पुढचं होतं. त्याच्या अगोदर मग घरात बसून काय करायचं. मग मला दहावी पास झाल्यावर सुट्ट्या होते, म्हणजे बारावीचं रिझल्ट येईपर्यंत मी काय केले, माझ्या मम्मीसोबत कारखान्यामध्ये कामाला गेले. इथं स्टार्ट झालं माझं स्ट्रगल, म्हणजे इथनं जे मी सुरुवात केले काम करायला आत्तापर्यंत काम करते. असं नाही आहे मी घरात बसलेच नाही आहे. मग मी दहा दहावीनंतर मी माझ्या मम्मीला कारखान्यात म्हणजे एम I D C कारखान्यात कामाला गेले. मग त्यावेळी मला होतं पगार ऐंशी नव्वद रुपये होतं पगार स्टार्टिंगला. हां, नव्वद ऐंशी रुपये होतं, सॉरी ऐंशी रुपये होतं. माझ्या मम्मीला पण माहिती आहे मला पगार त्यावेळी ऐंशी रुपये होता. त्यावेळी तिथं काम करायचं, म्हणजे नॅपकिन वगैरे घड्या करायचे, चेकिंग करायचं, पॅकिंग करायचं, बॉक्समध्ये भरायचं, बॉक्सला शिलाई वगैरे टाकायचं. असं दु सकाळी दहा वाजता गेले की संध्याकाळी सातला यायचं. मग त्यानंतर ऐंशी रुपये असे पाच चार महिने केले. त्यानंतर मला शंभर रुपये पगार वाढलं, म्हणजे वीस रुपये वाढलं. त्यानंतर मी असं सहा महिने ते केले.
मग सहा महिन्यानंतर मी काय केलं पुढं, मम्मी म्हटली नाही तू शाळा शिकायचं आहे तुला, मग हे कसं तू करू शकते, आता तू नको, तू काय कर M S C T course लाव. त्यावेळी खूप महत्त्वाचं होतं M S C I T. M S C I T course लाव, नाही तू कम्प्युटर वगैरे शिक, मग त्यानंतर तुला पुढं कळेल की हां बाबा दहावीनंतर आपण computer M S C I T course करायलाच पाहिजे, प्रत्येक शाळामध्ये येत होते. माझ्या मम्मीची परिस्थिती त्यावेळी खूप खूप म्हणजे खूप बिकट होते. एवढं करताना आमच्या घरात एक रुपये पण नाही, आमचं पत्राचं घर होतं आणि त्या घ त्या घरामध्ये माझी मोठी बहीण, मी, माझी छोटी बहीण, माझे मम्मी पप्पा राहत होते. हा खा म्हणजे ह्या घरातच आम्ही शिक्षण पूर्ण केलो आणि त्या घरात नंतरच आम्ही एवढं पुढं आलो. माझ्या पप्पा मम्मीच्या कष्टामुळेच माझं शिक्षण कंप्लीट झालं. अजून पण सांगते, मला कोणा नातेवाईकचं पण हे नाही आहे आणि माझ्या कोणाच्या भावा बहिणीचं वगैरे सपोर्ट नाही आहे. माझ्या पप्पा मम्मीच्या सपोर्टामुळं आणि माझ्या मेहनतीमुळं माझ्या शिक्षण कंप्लीट झालं. त्यानंतर माझे पप्पा म्हणले एम एस सी टी लाव. त्यानं त्यावेळी मात्र हजार दीड हजार का कोर्सला फी होतं. माझ्या मम्मीजवळ तेवढं पण पैसे नव्हतेच. माझी मम्मी म्हणत होती तू शिक, मी काय तर तुला कर करून तुला मी शिक्षणासाठी तुला ते एम एस सी टीसाठी पैसे गोळा करते. मग मी काय केले, हां मम्मी ठीक आहे मी करते. मग मी जे सहा महिने काम केले ते ती मम्मी वाचून ठेवलेली होती. मग त्यानंतर हजार रुपये ॲडव्हान्स भरून फक्त हजार रुपये भरली मम्मी पहिल्यांदा. हजार रुपये भरून मी M S C T course admission घेतले. मग एम एस सी टी कोर्सनंतर मी काय केले, म्हणजे एम एस सी टी कोर्समध्ये म्हणजे अगोदर मला सहा तीन दोन महिने मी कोर्स एक दोनच महिने शिकले परफेक्ट. जे त्यांनी शिकवत होते ते परफेक्ट शिकले. असं शिक्षणामध्ये न बघता लिहिता वाचता तरी येत नव्हतं. मग कम्प्युटरमध्ये माझं माझं डोकं परफेक्ट बसलं, कारण ती नवीन नवीन ग्राफिक्स बनवायचे, नवीन नवीन design, Excel sheet, M S C T, Word हे पूर्ण डोक्यात बसलं होतं. आणि जे का कोणी विचारलं तर मी परफेक्ट काढून देत होते. मग ते सर होते आमच्या जवळचेच. मग मम्मी म्हटली नाही आमच्या प्रियाला जर जास्त शिकवा, तिला म्हणजे पुढं आम्हाला लई शिकवायचं आहे. मग मी मला काय केली, मम्मी तू तिथंच काम कर, काम कर म्हणजे तिथंच दिवसभर राहा आणि सर्व सर्व शिकून घे. मग त्यावेळी मला पगार नव्हतं. मग मी तीन हां सहा महिने तिथंच एम एस सी टी करत करत शिकले आणि ॲडमि एम एस सी टी complete केले. आणि माझं तिथं फुकटमध्ये सहा महिने मी काय करत होते, एम एस सी टी शिकून वर्दे सर शिकवत होते. मग मी खाली काय करत होते, प्रत्येकांना लॅपटॉप म्हणजे कम्प्युटरवरती बसून सांगत होते की तुम्ही असं करा तसं करा. सहा महिन्यानंतर माझं बारावीचं ॲडमिशन करायचं होतं. मग ते सर म्हणले तुम्ही ॲडमिशन करून घ्या, तोपर्यंत मी परफेक्ट झालते एम एस सी टी कोर्समध्ये. मग एम एस सी टी कोर्समध्ये परफेक्ट झाले. त्यानंतर ते सर म्हणले तू ॲडमिशन घे. मग बारावीचं ॲडमिशन घेतले. मग ते बारावीचं ॲडमिशन घ्या घेतल्या घेतल्या म्हणजे अकरावीचं ॲडमिशन घेतले. त्यानंतर मला दोन तीन कोर्सचे सर्व माहिती कळाले होते. मग ते सर काय केले, बंदच केले शिकवायचं. मग तू शिकव, तूच ले लेक्चर घे आणि तूच सांग जा लोकांना. मग मग मी काय करे, एम एस सी टी शिकवत शिकवत सर्वांना असंच करून मग त्यानंतर मला सहा महिन्यानंतर हजार रुपये पगार होतो. हजार रुपये हजार रुपये पगारमध्ये मी एम एस सी टी शिकले. मग दहावी, अकरावी, बारावी ॲडमिशन घेतले. मग ते सर मला फक्त पगार पण देत तो उभं काम करून घेत होते. तिथंच मी M S C T, Tally, typing, English typing झालं, मराठी टायपिंग झालं नाही या हे करून मी पुढच्या म्हणजे अकरावीपर्यंत मी घेतले. अकरावीनंतर मी काय घेतले, परत दुसरा म्हणजे क्लास होतो तिथं, म्हणजे मानसा कम्प्युटरमध्ये तिथंच गेले, कारण इथं भांडण वगैरे करून गेले, मला पगार वगैरे परवडत नाही आहे. मग तिथं गेलं, तिथं किती पगार होते, इथं हजार होते, तिथं मात्र तीन हजारच पगार. आणि एवढं शिकवत असताना मला लिहिता वाचता अजिबात येत नव्हतं. तसं मी शिकवत होते कारण मला डोक्यात फिट झालं. मग तिथं मी एम एस सी टी वगैरे शिकून घेतले. मग एम एस सी टी तिथं पण सेम कोर्स कोर्स करून अकरावी बारावीपर्यंत मी आहे केले. मग बारावीपर्यंत तेच केले. बारावीला असताना पण तिथं शिकवत होते, तीन हजार पगार. अगोदर हजार, मग अगोदर शंभर, नंतर शी हजार, नंतर शी तीन हजार. तीन हजार पगार नंतर मी हे केले. मग मला माझं बारावीचं म्हणजे मग त्यावेळी माझी मैत्रिणी होती श्री, तिच्यासोबतच सर्कलमध्ये मी माझं बारावी शिक्षण काढले. बारावी तर पास झालं. मग मी म्हटले आपण तीन हजारमध्येच आपण थोडी ना हे काम करू शकतो. मग बारावीनंतर एक वर्ष तिथंच म्हणजे एक दोन हां एक सहा महिने तर तिथंच काम केले. मग मी असं काय केले की माझ्या मम्मी पप्पांना परिस्थिती खूप बिकट होते की हां बाबा आपण एवढ्या पैशामध्ये आपण हे करू शकत नाही आहे. मग मी काय केलं त्यानंतर पेपरमध्ये मी ॲड बघायला सुरुवात केली की हां बाबा इथंच आपण जवळपास कुठं काम आहे का. खूप काम हुडकले, मला अजिबात काम सापडलेलं नाही आहे. मग थोड्या दिवसानंतर मला एक ॲड आलं न्यूजपेपरमध्ये की हा बाबा बाळीवेसमध्ये तिथं आपल्याला काम एक मुलगी पाहिजे कम्प्युटर एम एस सी टी वगैरे झालेली. मग मी काय केलं, तिथं शोधत शोधत काम करत तिथेच गेले. मग इंटरव्ह्यू वगैरे दिले. माझ्या मम्मीला सोबत घेऊन गेलते मी त्यावेळी इंटरव्ह्यूसाठी. माझी मम्मी प्रत्येक कामाच्या ठिकाणी माझी मम्मीच होती इंटरव्ह्यू देण्यासाठी. पप्पा तर होतेच, पण पप्पांना मी घेऊन जात नव्हते, मम्मीला घेऊन जात होते. मग तिथं कामाला लागले, इंटरव्ह्यू वगैरे दिले.